बारीकच आहे ना. जालीमध्ये तुम्हाला मासे दाखवतो.
संध्याकाळच्या वेळेपर्यंत एवढं मासं घेऊन आलं.
गाईज, मागच्या अर्ध्या तासापासून हा पाऊस चालू आहे. म्हणजे जिथे आमचा कीव आहे ना त्या ठिकाणी पूर आलेला असेल. किवावर जात आहे, बघूया तर वल्गन लागले का नाही. हा लागलाय उत्तरांचा पाऊस आणि मागील अर्ध्या तासापासून चालू आहे आणि खूप जोराचा पण आहे, त्याच्यामुळं मासे उतरायला लागले असतील. सो पप्पा पुढे गेलेले आहेत, आता मी इकडनं जातोय, तुम्हाला पण दाखवतो मासे उतरतात का नाही ते. सो चला निघूयात आता लगेचच. ओके गाईज, ही एवढी मोठी खदान आहे आणि त्याच्यात सुद्धा भरपूर पाणी आहे आणि फेब्रुवारी मार्चच्या एंडिंगला इथे पण मासे भेटतात. हा ही खदान रिकामी झाल्यावर. सो आता आपण समोर जाऊ, इथून आपल्याला पुढे जायला लागेल. असा काही रस्ता आहे जंगलातून, जंगल वाट. हा अशा प्रकारे कीव केलेला आहे इथं, हे बघा अशा प्रकारचा कीव केलेला आहे या ठिकाणी. शेताच्या ज्या पाणी उतरते ना त्या तोंडावरच केलेला आहे कीव. एंडिंगच्या पाण्याचा मासा पकडण्यासाठी आपण कीव करतो, स्टार्टिंगचे पुराचं मासा पकडण्यासाठी सारण करतो. सो तिथे तुम्हाला जाऊन दाखवतो पुढं एकदम. मी पोचलोय आता नदीच्या तोंडाशी. शेतातून जे पाणी उतरतं ते डायरेक्ट नदीला येऊन मिळतं त्या मुखाशी. ओके, सो तुम्हाला दाखवतो. ही समोरून वैतरणा नदी वाहते, इकडं सरळ खाली वाहत जाते. आणि ही राहिली आपली जुनी सारण आणि त्याच्याच वर आहे नवीन सारण. अशा प्रकारे मासे मारण्यासाठी अशा प्रकारे काय काय जुगाड करावं लागतात. ओके, एवढा हा पोर्शन ही भिंत टाईप बांधून काढलेली, पाया टाईप केलेला, तिथून तिथपर्यंत पाया टाईप केलेला.
तो ह्या ठिकाणी बघू शकता ही एक सारण बनवलेली, तिथून तर इथपर्यंत हा हे दगड आहे, इथपर्यंत ही भिंत बांधून काढलेली. तो ही एबाची सारण आहे ना, इकडून पाणी फुल सोडलेला. इथं पण एक छोटासा कीव बनवलाय. अशा प्रकारे कीव आणि सारण एकाच ठिकाणी. बट आम्हाला तिथंच मासं नाही मिळत, त्याच्यामुळं हे ठिकाणी पण मासं पडत नाही. चला आता आपण जाऊ पुढं. आणि इथं खूप सुंदर प्रकारे पायऱ्या बनवलेल्या आहेत, तो यालाच जाऊ का काय. तो चला तुम्हाला आता तो कीव दाखवतो. आणि मासे एकदम ना लहान लहान पडतात, लहान लहान मासे पडतात, त्याच्यामुळं दाखवायला नाही वाटत. कसं आहे, मोठं मासा आलं ना बघायला पण मस्त आणि खायला पण मस्त. बट खाण्याची बात सोडा, अजून बघायलाच नाही मिळालेलं. काय करणार नाही बारीकच आहे ना या हाताची. तो हे ठिकाणाहून मासं काय येत नाही, ते तिथंच जागेवर पाण्यात फिरतात. तो इथं कपडे सगळी गुलांडून ठेवलेलं आहे, हे बघा. आणि खालून एक टाकलाय, तेव्हा पाणी असं येतंय ना पुढं निघून जात आहे. जालीमध्ये पडतील, आपण जाली मांडून ठेवू, त्याच्यात पडतील. आणि त्याच्यानंतर एक नवीन जुगाड केलाय तो मी दाखवतो. भले मासं इथून पडत नाही, कपडीवर येत नाही, पण एक नवीन जुगाड केलाय तो दाखवतो. तो इथे एक पाईप लावलेला आहे, तो पाईप सरळ या ठिकाणी येतो. हा बघा, हा वाला हा पाईप. आणि याला लावले एक जाली, जालीमध्ये तुम्हाला मासे दाखवतो.
याच्यात थोडंसं मासं पडलं. हे बघा, हे बघा इथे हालचाल करतात. एक मोठी कडवाली भेटले. ओके, तिथं पाईप लावलाय, काढता ते पाईपाला पण जाळी लावलेलं आहे. हे बघा, हो याला डायरेक्ट मलई बनवले मस्तपैकी. हम्म. अरे माझ्या पायाला लागला आहे का नाही काय? काय म्हणलं? अरे यार ह्याच्यात काय नाही मिळला. तो तिथं पाईप आहे, त्याच्यातच दोन तीन मासं आहेत. कडवाली ना ते कडवाली दिसली. बाकी माशांचा तर काय ताल नाही मिळत, त्याचा वरचेवर मासं फिरतात. लय वेळापासून आलेलो बट मासं काय भेटलं नाही. बट तुम्हाला मी कीव दाखवला मस्त, कीव कशा प्रकारचा असतो तो, उतरणीचे मासे पकडण्याचा एक सोपा प सोप्या पद्धतीचा मार्ग तुम्हाला या बघायला मिळाला आहे का? हे कधी बघितलंय का? सो हे असं धसाला असतंय नदीच्या किनारी किंवा मे बी विहिरीत पण हे आपल्याला बघायला मिळतंय. तुम्ही कधी बघितले असाल तर. बाकी खूपच सुंदर दिसतंय हे, ब्युटिफुल नेचर वाईब देतंय. ओके, सो हे फक्त पावसाळ्यातच आपल्याला दिसतं, उन्हाळ्यात फक्त जिथे पाणी असेल तिथेच दिसतंय, इतर कुठे दिसत नाही. कारण की आता हे जे पावसाळ्यात जिथं आपल्याला बघायला मिळतं हे उन्हाळ्यात बघायला नाही मिळणार. ओके, सो अशा वेगवेगळ्या वनस्पती तुम्ही बघू शकता निसर्गामध्ये. पाऊस भरपूर लागलेला, हे बघून मासे भेटतील या आशेने आलेलो, बट मी तर सीन बघितलाच की कशा प्रकारे पाणी पण कमी होता, माशांचा पण काय ताल नाही ना पावसाचा पण काय ताल नाही. तर बारकं बारकं मासं तेच उतरतात, मोठं मासं आपल्याला मेन पाहिजे होतं. जसं की पातीचा एखाद वाव बी दिसली असती, कसा बरा वाटला असता. पातीचा तर बघितलेलंच नाही, वाव पण नाही बघितलेलं, एखाद वर्ष झाला असेल.
खायची तर गोष्ट दूरच, बघायला पण मिळत नाही. बस तेवढाच गाईज. कीव कसा होता तो दाखवला आणि मासं किती होतं तिकडं किवाचे जवळजवळ साईडलाच. हा video तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये जरूर सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Stay tuned, bye bye, take care. Thank.
A few hours later.
मी तर तिथं थांबलो नाही, पण संध्याकाळच्या वेळेपर्यंत एवढं मासं घेऊन आलं. हे
कितने बजे?
नाही बारकं आहेत, नाही मोठं आहेत. त्या कडवाल्या बघा कशा, हे कडवाल्या, वा वा. मल्या आहे इथं, मल्या एक मळ्या.